नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासन विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर या कार्यालयाचे पत्र आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे प्रतिमुख्याध्यापक प्राचार्य सोबतच्या यादीमधील कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय लातूर, नांदेड, धाराशिव यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे विनाअनुदानित तत्वावर परवानगी दिलेल्या शाळांपैकी इंग्रजी माध्यमाच्या शाळा वगळून मूल्यांकन झालेल्या परंतु अघोषित असलेल्या कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय वर्ग तुकड्यांना अनुदानास पात्र करण्याबाबत. मित्रांनो, राज्य शासनाने अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय यांना अनुदानाचा वाढीव टप्पा एक जून दोन हजार चोवीसपासून देण्याचे निर्णय घेतले आहे. त्या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि त्या अनुषंगाने या शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा देत असताना संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस करणे अत्यंत आवश्यक होते. त्यानुसारच कनिष्ठ महाविद्यालयांच्या संच मान्यता ह्या ऑफलाईन करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आणि या कनिष्ठ महाविद्यालयाच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता झालेल्या आहेत आणि अशा संच मान्यता झालेल्या कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय वर्ग तुकड्यांना अनुदानाच्या वाढीव वीस टक्के टप्प्यासाठीचे पत्र देण्यासाठी प्रस्ताव मागवण्यात आले आहेत. पाहूया त्या संदर्भातील हे पत्र सविस्तरपणे. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की विनाअनुदानित तत्वावर परवानगी दिलेल्या शाळांपैकी इंग्रजी माध्यमाच्या शाळा वगळून क्षेत्रीय स्तरावर व विभागीय स्तरावर मूल्यांकन झालेल्या परंतु सदर प्रस्ताव माननीय संचालनालय स्तरावर प्रलंबित असून अघोषित असलेल्या कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय वर्ग तुकड्यांना अनुदानास पात्र घोषित करण्याबाबतची कार्यवाही अनुसरण्यात येत आहे. करिता वीस टक्के अनुदानासाठी मूल्यांकन करून प्रस्ताव माननीय संचालनालयास सादर केलेले सोबतच्या यादीमधील कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय यांनी खाली नमूद अभिलेखासह वीस टक्के अनुदान आदेश मिळण्यासाठीचा प्रस्ताव व सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता प्रस्ताव या कार्यालयास सादर करावा, जेणेकरून आपणास वीस टक्के अनुदानाचे आदेश पारित करणे सोयीचे होईल. पडताळणी सूची. नंबर एक, प्राचार्य यांचे उपरीपत्र. नंबर दोन, अनुक्रमणिका, शाळेस मिळालेला शासन मान्यता आदेश, खाते मान्यता आदेश, मंडळ मान्यता आदेश, सन दोन हजार अठरा एकोणीस ते तेवीस चोवीसची संच मान्यता, बायोमॅट्रिक प्रणाली सुरू केल्याचा पुरावा, हमीपत्र, सरळ प्रणालीवर अद्ययावत केलेला आधार व्हेरीफाईड विद्यार्थी संख्या, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेत समाविष्ट होण्याबाबतचे हमीपत्र, शाळेचे स्थलांतर झालेले असल्यास त्याची प्रत, शाळेचे हस्तांतरण झालेले असल्यास त्याची प्रत, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रती, अद्ययावत बिंदू नामावली, संस्था शिक्षकाच्या आधार कार्डसह वैयक्तिक मान्यतेचे आदेश सरळ प्रणालीत भरल्याबाबतची प्रत, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यास त्याची प्रत, सर्व भौतिक सुविधा असल्याचे हमीपत्र, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यतेबाबत तक्रार नसल्याबाबतचे हमीपत्र, प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास त्याचा तपशील, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरतीबाबत आरक्षण धोरणाचे पालन केले असल्याबाबतचे हमीपत्र, सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता प्रस्ताव विविध प्रपत्रात स्वतंत्र सादर करावा, असे आदेश डॉक्टर गणपत मोरे, विभागीय शिक्षण उपसंचालक, लातूर विभाग, लातूर. मित्रांनो, या पत्रानुसार सोबत दिलेल्या यादीतील कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय यांना वीस टक्के अनुदानाचे आदेश दिले जाणार आहेत. त्यासाठीचे हे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश आहेत. मित्रांनो, हे पत्र व यासोबतच्या शाळा, कॉलेज, महाविद्यालयांची यादी आपणास हवी असल्यास ही यादी आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या ठिकाणावरून आपण ही यादी डाउनलोड करून घ्यावी. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या जवळच्या सर्व शिक्षकांना फॉरवर्ड करावा. तसेच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका.